नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या भागात आपण तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे, तारक मंत्राचे फायदे काय आहे हे जाणून घेऊया. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथमतः तारक मंत्र म्हणजे काय हे आपण बघूया. तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा, एका अर्थाने संकटातून वाचवणारा हा मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता, वेदना दूर होतात, जीवनात सुख, समृद्धीने आनंद येतो, अशी साधी सोपी व्याख्या तारक मंत्राची आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया तारक मंत्राचे फायदे काय आहे. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये असे आहे की निशंक होई रे मना असे म्हटले आहे. या मंत्राच्या पठणाने मनातील भीती नष्ट होते आणि आपल्याला स्वामींच्या शक्तीची जाणीव होते. व तसेच या मंत्रात म्हटले आहे की अशक्यही शक्य करतील स्वामी. आपली सर्व चांगली कामे या तारक मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास येतात व आपली मनोकामना पूर्ण होते, अशी ही स्वामी समर्थ महाराजांची ताकद आहे. तसेच या मंत्राच्या पठणाने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, आपली सर्व बाबतीत प्रगती घडून येते. जिथे स्वामींचा पाय असतो तिथे कधीही काहीही कमी पडत नाही. या मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामना करण्यासाठी बळ मिळते व स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहते. आता आपण जाणून घेऊया तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे. प्रथमतः काय करायचे, देवघरासमोर बसायचे आणि एका पेल्यात पाणी घ्यायचे. नंतर आपला जो उजवा हात आहे त्या हात पेल्यावर ठेवायचा व देवासमोर एक अगरबत्ती लावायची. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा व आपला जो हात आहे तो पाण्यावर ठेवून 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचे. नंतर अगरबत्तीची जी रक्षा पडते ना, ती रक्षा कपाळाला व गळ्याला लावावी. ती रक्षा पाण्यात देखील टाकावी आणि हे जे तारक मंत्राचे तीर्थाचं जे पाणी आहे ते घराच्या चहूबाजूला चारही कोपऱ्यात शिंपडावे. असे तारक मंत्राचे पाणी करून आपण ते बाधित व्यक्तीला, एखादी व्यक्ती जी असेल तिला करणी बाधा काही झाले असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा लहान मुलगा असेल, त्याला दृष्ट लागली असेल, ती दृष्ट काढण्यासाठी तारक मंत्राचे तीर्थ खूप उपयोगी आहे. तसेच आपल्यावर कोणतंही संकट येऊ द्या, आपल्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तारक मंत्राच्या तीर्थाचा खूप प्रभावी असा उपाय आहे. एकदा करून बघा आणि तुम्हाला काही फरक पडला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.